तर अचलपूर परतवाडा शहरातली साऱ्यातच सुप्रसिद्ध श्री गजानन यात्रा कंपनीच्या सध्या मी कार्यालयात आलो. तर माझ्यासोबत ऋषभदादा मळगे आहेत, हे या ठिकाणचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. याच्या काही टीम ज्या आहेत त्या पहलगाम काश्मीर या ठिकाणी पर्यटनासाठी लोक गेले होते. अं, ऋषभदादा, लयच बेकार गोष्ट झाली. आपण साऱ्या प्रसार माध्यमावर पाहिले, जे जीव असा एकदम तळमय तळमय जीव झाला. तर आपले त्या ठिकाणी जे पर्यटक गेले होते त्याची आताची कंडिशन काय आहे आणि तुमचं या साऱ्या प्रकरणावर कसं लक्ष आहे?
त्याच्यावर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सगळ्यात पहिले महाराष्ट्र शासनाचे मेन मुद्द्याचे आधार प्रत्येक पूर्ण महाराष्ट्र शासनाचे आभार मानेल. आणि सगळ्यात महत्त्व आपलं शासन आपल्यासाठी ॲक्टिव्ह होतं. मी काल पण माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आणि तुम्हाला पण सांगितलं. आणि आपले जे लोकल नवनीतजी राणा, प्रवीण कोटे, त्यानंतर आपले जे राजकीय लोक आहेत यांच्या सगळ्यांशी संपर्कात राहिलो, त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं, गाईडलाईन्स दिल्या. आणि आजची जी कंडिशन आहे त्यांची, तर त्यांना आम्ही सकाळी श्रीनगरवरून जम्मूकरिता व्हाया जम्मूकरिता दिल्लीसाठी बसद्वारे रवाना केलं. कारण की रात्री जवळपास साडे अकरा वाजता तिथल्या लोकल प्रशासनाचा मला मेसेज आला का जो जम्मू श्रीनगर नॅशनल हायवे होता हा पूर्णपणे आम्ही चालू केला आहे आणि यात्रेकरूंसाठी वन साईड म्हणजे जे लोक श्रीनगर पासून जम्मूकडे जायला आहे ते अंतर जवळपास दोनशे पन्नास किलोमीटर जवळपास आहे, तो रस्ता आम्ही चालू केला असल्यामुळे मी सकाळी मॅनेजरला सूचना केली की म्हटलं आपले जेवढे यात्रेकरू आहेत त्यांना आपण बसमध्ये बसून आपण जम्मूकडे रवाना करू. आणि त्या सांगायचा उद्देश असा परत की मला रात्री साडेनऊ वाजता सी एम ऑफिसमधून मेसेज आला का तुमचे जेवढे काही यात्रेकरू असेल तर त्या यात्रेकरूंना आम्ही बाय फ्लाईट मुंबईपर्यंत हा एअरलिफ्ट करून मुंबईपर्यंत आणू.
एअरलिफ्टिंग.
स्वतः देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून हे सगळं मी थोडंसं प्रोसिजर केली होती. त्याच्यामध्ये विशेषतः आभार परत मी सांगतो आपले सन्मान्य श्री नवनीतजी राणाताई, रवीजी राणा आणि आपले प्रवीण प्रवीणजी पोटे यांचे सगळ्यांचे त्यामध्ये खूप मोठा आपल्याला सहकार्य मिळाले. आणि त्याच्यात काय झालं, एक आमचे जे हिंगोली जे आमदार आहे संतोषजी बांगर, त्यांचेच नातलग त्या यात्रेमध्ये सुद्धा ट्रॅव्हलिंग करत होते. तर संतोषजी बांगरची माझं कॉलिंगवर काल बोलणं झालं, त्यांचं त्यांच्याशी माझी चर्चा झाली. संतोषजी बांगरची माझी चर्चा जवळपास दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान झाली. तसंच त्यांनी एकनाथजी शिंदे यांना डायरेक्टली लाईनवर घेतलं आणि एकनाथजी शिंदेना सगळं प्रकरण सांगितलं. तिथली एकनाथजी पण शिंदेला परिस्थिती ऑलरेडी माहीत होती, पण तरी परत संतोषजी बांगरनी सुद्धा त्यांची परिस्थिती पुढे मांडली. आणि तसंच मग तुम्ही तुमच्या समोर जे काय आहे ते काल एकनाथजी शिंदे सुद्धा श्रीनगरला डायरेक्ट संध्याकाळी पाच वाजता मुंबईहून श्रीनगरकडे रवाना झाले होते. मग आता जे कस्टमर आहे त्यांना आम्ही दिल्लीपर्यंत पोहोचत आहोत, अशी सध्याची परिस्थिती आहे आपली.
तर मला एक सांगा की राजू, हा लय तांडोय झाला ना, लहान लहान लेकरं, मोठे मोठे माणसं एकदम धर्म विचारून मारलो.
बरोबर,
तर तुमच्या यात्रा कंपनीच्या दरवर्षी भारतात हजारो तुमचे टूर निघतात.
बरोबर.
तर आगामी कालखंडात जे काही तुमचे टूर असतील त्यात तुम्ही कोणता निर्णय घेतलाय ते दर्शक, आमचे जे दर्शक आहेत ते माहित होऊ द्या.
बघा, सांगायचा उद्देश असा की या वर्षीच्या सीझनमध्ये जवळपास फरवरी महिन्यापासूनच काश्मीरचं सीझन खूप चांगल्या पद्धतीनं चालू होता. आणि पर्यटकांचा जो ओढ होता तो मी एवढ्या वर्षापासून व्यवसाय करत असल्यामुळे पण एवढं जे त्याला म्हणतो उत्साह किंवा त्या प- काश्मीरबद्दल पर्यटकांचे आकर्षण किंवा त्या काश्मीरबद्दल पर्यटकांची ओढ ही एवढ्या वर्षात आम्ही पण नाही पाहिली. आणि जवळपास माझ्याकडे अकराशे हजार अकराशे लोकांची बुकिंग नोंदवल्या गेली होती. आणि सगळेच ग्रुप काही मे महिन्यात, जून महिन्यात, या परत सव्वीस एप्रिलला सुद्धा ग्रुप होता येणाऱ्या, तर तो सध्या सध्या तरी स्थगित करण्यात आलेला आहे. आणि पूर्णपणे मी कस्टमरला सांगितलं आहे की बस सध्या याच्यावर मी कुठल्याही प्रकारे तुम्हाला हो नाही काहीच नाही सांगू शकत. सध्या मी पूर्णपणे थांबवलेलं आहे. आता पुढे विचार विनिमय करू. आणि यात्रे पण घाबरले आहे. मी कस्टमरला काल जेवढे जवळचे लोक त्यांना मेसेज करून सांगितलं का अं, मी म्हटलं बा पूर्णपणे आता ग्रुप थांबून दिले. आणि कसं असते माहित आहे का, ते कस्टमर आपल्यासाठी पर्यटक देव आहे आणि आपल्या देवाला जर कोणी मारत असेल तर आपल्याला तुम्ही समजू शकता फिलिंग माणसाची.
तर मी मी स्वतः तुमच्या यात्रा कंपनीत आलो, तुमचा लय जबरदस्त मॅनेजमेंट असते. एकूण काश्मीरात जो हा जो तितंबा झाला याचा येणाऱ्या कालखंडात, आता तर सध्या तर आजच्या घडीत शंभर टक्के पर्यटनावर परिणाम झालाय, तर भविष्यातही याचा एक लॉंग टर्म इफेक्ट राहील असं तुम्हाला वाटते काय?
हो हो शंभर टक्के शंभर टक्के एक हजार एक टक्के इफेक्ट पडेल. कारण की तिथले जे हॉटेल्सवाले आहे, तिथला जो लोकल काश्मीरी आहे त्याच्या बिझनेसवर शंभर टक्के इफेक्ट पडणार आहे म्हणजे पडणार आहे. आज त्या ठिकाणी एक लाख पर्यटक होते, आज त्या ठिकाणी एक हजार सुद्धा पर्यटक राहिलेले नाही आहे. आणि जे लोक जाणार होते त्यांनी अक्षरशः रद्द केलेलं आहे. म्हणजे काश्मीरचं आर्थिक व्यवस्था जे अर्थ बजेट आहे ते पर्यटनावर खूपपणे अवलंबून आहे. आणि काश्मीर तर साध्या आपल्या गावरानी भाषेमध्ये काश्मीर फिटलं असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि कोणी जीवाची बाजी लावून तुम्ही लहान लेकराला घेऊन तर शक्य नाही आहे ना, तो पण विचार करेल ना. माणूस धवशीत धवशीत चालला जाईल, पण माणूस बैल थोडी सोबत घेऊन जाईल, लेकराला थोडी सोबत घेऊन जाईल. अरे बाबा आपल्याला काय झालं चालते, शौका खातीर जीव थोडी गमावणार आहे.
तर हे होते गजानन यात्रा कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर ऋषभदादा मळगे. दादानं मला हे सांगितलं की आगामी कालखंडात हजार ते अकराशे बुकिंग काश्मीरच्या त्याच्या झाल्या होत्या, त्यानं टोटलच्या टोटल प्लॅनिंग आजच्या तारखेत टोटल रद्द केला आहे. आणि त्याच्यासोबत जे ते पहलगामचा जो हल्ला झाला त्यावेळेस काही अंतरावरच त्याचे पर्यटक त्या ठिकाणी थांबले होते आणि ते महाराष्ट्र शासनाच्या मदतीनं ते आता सुखरूप लोक पोहोचत आहेत. पण हिंदू धर्म विचारून त्या ठिकाणी जो नरसंहार झालाय याचा लय मोठा डोसक्यात लोकांचा विचार गेलाय, डोसक्यात विचार गेलाय. केंद्र सरकारनं इतका जबाब पत्थर से द्या अशी प्रत्येकाची भूमिका आहे. तर यात्रा कंपनी गजानन यात्रा कंपनीची ऋषभ दादाने हे सांगितलं की येणाऱ्या कालखंडात आजच्या तारखेत तरी काश्मीर हे फिटलंय आणि गजानन यात्रा कंपनीच्या माध्यमातून जितके आगामी काश्मीरच्या टूर टोटलच्या टोटल रद्द केल्या आहेत आणि अशा प्रकारच्या सूचना त्याचे जे पर्यटक लोक आहेत ज्यानं बुकिंग केलं आहे त्याला तुम्ही फोनच्या माध्यमातून देणं चालू आहे.
बरोबर बरोबर कोणत्या माध्यमातून चालू आहे.